नमस्कार प्रेक्षकांनो, आजच्या भागाची सुरुवात सुमनच्या अस्वस्थ मनस्थितीने होते. नागराज झोपेत काहीतरी पुटपुटत होता, ते शब्द सतत तिच्या डोक्यात घोळत असतात. किचनमध्ये काम करत असतानाही तिचं लक्ष लागत नाही आणि नकळत तिच्या त्या आठवणीत हरवते. अचानक प्रतिमा तेथे येते आणि त्या क्षणी सुमनच्या गळ्यात मंगळसूत्र नाही हे लक्षात येतं. सुमन घाईघाईने पदर सावरायचा प्रयत्न करते, पण पदर घसरतो आणि सत्य लपवणं कठीण होतं. प्रतिमा थेट प्रश्न विचारते, मंगळसूत्र कुठे आहे? क्षणभर सुमन गोंधळते आणि सांगते की ते रस्त्यात पडले. पण प्रतिमाला संशय येतो. सायलीलाही तिथे येते आणि तिच्या प्रश्नांमुळे सुमन अजूनच अडचणीत येते. शेवटी सुमन ठरवते की आता खोटं बोलून उपयोग नाही. ती सांगते की बाहेर जाताना काही गुंडांनी तिच्यावर हल्ला केला आणि मंगळसूत्र हिसकावून नेलं. अर्जुन पोलिसात तक्रार करूया असं सुचवतो, पण सुमन त्याला नकार देते. तिच्या मनात अजून काहीतरी वेगळंच दडलेलं असतं. दुसरीकडे अस्मिता आणि कल्पना शॉपिंगहून परत असताना सगळी खरेदी बाळासाठीच झाल्याचं पाहून कल्पना अस्मिताचं कौतुक करते. अस्मिता मनातल्या मनात भावना व्यक्त करते. तिला या सगळ्या क्षणात सचिनची खूप आठवण येते, पण कामामुळे तो सतत दूरच असतो. दोघी रस्ता ओलांडायला थांबतात आणि तेवढ्यात अस्मिताच्या आयुष्याला हादरा देणारा प्रसंग घडतो. समोरच सचिन एका तरुणीच्या खूप जवळ उभा असतो. हसणं, मिठी मारणं, जवळीक, सगळं काही अस्मिता आणि कल्पना स्वतःच्या डोळ्यांनी पाहतात. त्या क्षणी त्या क्षणी अस्मिताच्या पायाखालची जमीन सरकते. कल्पनालाही मोठा धक्का बसतो. ज्या जावयाची ती आदर्श मानत होती तोच असा निघेल यावर तिचा विश्वासच बसत नाही. ते दोघे तिथून लगेच निघून जातात. पण सचिनला आपलं बिंग फुटल्याचं लक्षात येतं. तो गाडीमागे धावतो, पण उशीर झालेला असतो. घरी पोहोचल्यावर अस्मिताची तब्येत खालावते. ती प्रेग्नेंट असल्यामुळे कल्पना प्रचंड घाबरते. ती तात्काळ अर्जुन आणि सायलीला फोन करून घरी बोलावते. इकडे सचिनही घरी येतो आणि सफाई द्यायला प्रयत्न करतो, पण कोणीही त्याचं ऐकायला तयार नसतं. कल्पना स्पष्ट शब्दात त्याला थांबवते आणि सांगते की आता खोट्या कारणांना जागा नाही. प्रताप आल्यावर ती संपूर्ण प्रकार त्याच्यासमोर उघड होतो. अस्मिता रडत रडत सगळं सांगते, कसं सचिनने तिचा विश्वास तोडला, असं ती वर्षानुवर्षे त्याची वाट पाहत राहिली. तिच्या वेदना शब्दात मानत मावत नाहीत. अर्जुनला प्रचंड राग येतो, कारण याआधीही त्याने सचिनला इशारा दिलेला असतो. तरीही सचिन सुधारला नाही याचं त्याला दुःखही वाटतं. अस्मिता स्वतःला सावरून सचिनसमोर उभी राहते आणि थेट प्रश्न विचारते, माझ्यात काय कमी होतं? हे प्रश्न ऐकून सगळे भावनिक होतात. सचिन पुन्हा एकदा ती फक्त कलिग होती असं सांगण्याचा प्रयत्न करतो, पण तेवढ्यात अर्जुनचा संयम सुटतो. तो सचिनला जाब विचारतो आणि स्पष्ट सांगतो की आता याला माफी नाही. तेवढ्यात पूर्णा आजी येते. वातावरण एकदम शांत होतं. सगळ्यांच्या नजरा आजीकडे लागतात. आता या सगळ्या गोंधळावर पूर्णा आजी काय करणार, काय निर्णय घेतील हे आपण पाहूच. कारण पुढच्या भागात काय होणार आहे, अस्मिताला न्याय मिळणार का, सचिनच्या खऱ्या चेहऱ्यावर काय कारवाई केली जाईल, हे सगळं जाणून घेण्यासाठी मालिका पाहत राहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनल नवीन असल्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.